झाले राम राज्य काय उणे आम्हाशी, धरणी धरणी पिके गाय ओवाळ्या मसी. पितृवचना लागे रामे वनवास केला. त्याच वेळेला प्रभू रामचंद्राने या ठिकाणी वनवासाला निघतात ते चित्र रेखाटलेलं आहे. शबरी माता आपले सुंदर गोड अशी बोर प्रभू रामचंद्राला खायला देत असतात.
आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.
ganpati bappa morya. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. गणपती बाप्पांची सिरीज आपली चालू आहे, गणेश उत्सव चालू आहे. अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पा सुद्धा आपण पाहतोय. पाच दिवसाचे गौरी गणपती बाप्पा विसर्जन सोहळा सुद्धा आपण पाहिलात. आणि आपण आत्ता आलेलो आहोत आपल्या अखंड जीवना Koliwada येथे. आणि कालच आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की छान छान Decoration आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील ते म्हणजे छान छान Decoration. श्रीवर्धनमध्ये ज्यांनी ज्यांनी Decoration केलेले आहेत आणि विविध सजावटीसुद्धा गणपती बाप्पाच्या निमित्ताने केलेले आहेत, त्यासुद्धा आपल्याला आज पाहायला मिळतील. बघा, जान्हवी, भार्गवी, निकिता, आम्ही सर्वजण गणपती बाप्पा पाहण्यासाठी तर आलेलो आहोत, पण तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न असणार आहे, तो म्हणजे छान छान Decoration. आता आपण उभे आहोत ते म्हणजे आमचे मामा महादेव रघुवीर यांच्या घरी निवासस्थानी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी त्यांच्या रघुवीर परिवाराने संपूर्ण मेहनत घेऊन या ठिकाणी आपल्या जीवना कोळीवाड्यामध्ये रामलल्लांची अयोध्याच उभी केलेली आहे. अयोध्या नव्हे तर संपूर्ण रामायण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे वेळ न दवडता आपण आतमध्ये जाऊया आणि संपूर्ण रामायण आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आपल्या या रघुवीर परिवारांकडे जी अयोध्या नगरी आणि रामायण जे या ठिकाणी प्रत्यक्षात घडवलेलं आहे ते आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. चला तर आपण या ठिकाणी आपल्याला महादेव मामा सुद्धा दिसत आहेत बघा.
नमस्कार.
नमस्कार आणि गणपती बाप्पा.
मोरया
अखंड जीवना Koliwada आणि या ठिकाणी आपले महादेव मामा रघुवीर आणि नंदकुमार रघुवीर हा परिवार राहतो आणि यांनी छान असं हे Decoration केलेलं आहे. हे बघा, ह्या साईडला आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रथम गणपती बाप्पाचं आपण दर्शन करूया. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आणि आपल्याला प्रत्यक्षात अयोध्या नगरी बघा, रामलल्लांची अयोध्या नगरी आणि रामायण त्यांनी या ठिकाणी साकारलेलं आहे. प्रथम आपण रघुवीर परिवार या ठिकाणी पाहतोय बघा.
नमस्कार.
नमस्कार आणि ganpati bappa morya. जान्हवी भार्गवीने सुद्धा छान असं दर्शन घेतलेलं आहे बाप्पाचं. आपण महादेव मामांना विचारूया की महादेव मामा, सजावट जी केलेली आहे, Decoration जी केलेलं आहे, बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की Ram setu सुद्धा पाहायला मिळतोय.
सजाव
महादेव मामा, हे जे Decoration केलेलं आहे आणि मला तर दिसतंय या ठिकाणी, पण आपले जे Subscriber आहेत आणि जे जे आपले व्ह्युअर्स आहेत, जे व्हिडिओ पाहतात त्यांना हा Decoration पाहायला आवडेलच. काय दाखवला तिथे?
झाले राम राज्य काय उणे आम्हाशी, धरणी धरणी पिके गाय ओवाळ्या मसे, राम वेळोवेळा आम्ही गाऊये, राम वेळोवेळा आम्ही गाऊये, दळिता कांडिता जेविता गे बाई, राम वेळोवेळा आम्ही गाऊये.
बोला श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय श्रीराम.
आम्हाला Decoration बद्दल सांगा मामा.
ठीक आहे.
छान असं ओवी श्रीरामांवर त्यांनी गायलेली आपल्याला पाहायला मिळाली.
ह्या ठिकाणी जे Decoration रेखाटलेलं आहे ते म्हणजे प्रभू रामचंद्राचा विवाह म्हणजे sita swayamvar. सीता स्वयंवर जसा जनक राजाने जो पण लावला होता शिवधनुष्य उचलण्याचा, त्यावेळेला प्रभू रामचंद्राने ते शिवधनुष्य अतिशय हलक्या स्वरूपाने उचललेला होता आणि त्याला जो तो दोर कोण लावून तोडेल त्याला सीता आपली गळ्यात पुष्पमाळा घालेल. ते आम्ही हेच ते सीन रेखाटलेलं आहे. नंतर प्रभू रामचंद्र ज्या वेळेला आपल्या स्वघरी परत आल्यानंतर आईच्या आज्ञेनुसार पितृवचना लागे रामे वनवास केला, त्याच वेळेला प्रभू रामचंद्राने या ठिकाणी वनवासाला निघतात ते चित्र रेखाटलेलं आहे. नंतर प्रभू रामचंद्राला भरत भरत आपले स्वतः भाऊ विनवणी करतात आणि ते विनवणी करण्यासाठी भरत स्वतः नगरीमध्ये परत जातात. नगरीला गेल्यानंतर भरत पुन्हा माघारी फिरल्यानंतर प्रभू रामचंद्र आपल्या पंचवटीला आल्यानंतर पंचवटीला आल्यानंतर सीतामातेच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो की सुंदर हरण जर माझ्यासाठी मारली तर ती चोळी, तिची कातडीची चोळी माझ्या अंगाला सुंदर शोभून दिसेल, म्हणून प्रभू रामचंद्र बाण घेऊन त्या हरणीच्या मागे लागतात. पण तो हरिण नसताना तो मरीच असतो. तो मरीच म्हणजे आणि तो रावणाचा मामा होता. मग त्या मरीचाने विचार केला की या रावणाच्या हातून मरण्यापेक्षा प्रभू रामचंद्राच्या हाताने आपलं मरण आलं तर चालेल, म्हणून त्या क्षणाला त्या रावणाने आपलं रूप गोसाव्याचं रूप घेतलं आणि त्या सीतेमातेचं आपलं अपहरण केलं. सीतामातेला अपहरण केल्यानंतर त्याच वेळेला आपण रावण आणि जटायूचं युद्ध इथं पाहायला मिळालं. असं तर सुद्धा आम्ही इथं चित्र रेखाटलेलं आहे, सुंदर आहे. ज्या वेळेला सीतामातेचं अपहरण करताना जटायू आणि रावणाचा तो युद्ध दाखवलेला आहे. त्याच्याच नंतर रामचंद्र सीताच्या शोधीसाठी निघत असताना त्याच क्षणाला शबरी माता मिळते. शबरी मातेची आणि प्रभू रामचंद्राची भेट झाल्यानंतर शबरी माता आपले सुंदर गोड अशी बोरं प्रभू रामचंद्राला खायला देत असतात, असं सुद्धा आम्ही चित्र इथं रेखाटलेलं आहे. प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधास जात असताना किष्किंधा पर्वतावर मारुतरायांची भेट होते. भेट झाल्यानंतर प्रभू रामचंद्राच्या सीतेच्या शोधाचं कार्य अशोक वाटीमध्ये हनुमंतरायांना लावलं, तो सुद्धा आम्ही ते चित्र रेखाटलेलं आहे. प्रभू रामचंद्राच्या सीतेचा शोध करत असताना त्या लंका दहन हे सुद्धा चित्र आम्ही इथे रेखाटलेलं आहे. कारण प्रभू रामचंद्राच्या वायुपुत्राने त्या हनुमंताने ती लंका दहन केलेली आहे, तिथे सुद्धा हे आम्ही चित्र रेखाटलेलं आहे. नंतर प्रभू रामचंद्र आणि हनुमंतरायाच्या भेटीनंतर सेतू बांधण्याचा जो कार्य केला ते सर्व वानर सेनाने आणि हनुमंतरायाने. आणि त्याच वेळेला त्या क्षणाला ती एक खारुकुंडी म्हणजे खारुताई ती सुद्धा त्या सेतू बांधण्याच्या कार्यात सहकार्याने सहकार्य करत असताना प्रभू रामचंद्राला खारूला सुद्धा प्रेमाने अंगावर बोलून तिच्या अंगावर चार बोटं फिरवली. असा हा चित्रसुद्धा आम्ही ते रेखाटलेला आहे. सेतू पार गेल्यानंतर लक्ष्मणाचा आणि रावणाचं युद्ध झाल्यानंतर त्या युद्धामध्ये लक्ष्मणाला शक्ती लागल्यानंतर त्याला औषधासाठी म्हणून हनुमंतरायाने द्रोणागिरी पर्वत उचलून आणलेला आहे. तो सुद्धा द्रोणागिरी आणताना हनुमंतरायाचं सुद्धा चित्र इथे रेखाटलेलं आहे. आणि अशी अयोध्या नगरी अशी आम्ही सजावट केलेली आहे. नंतर प्रभू रामचंद्राचं रावणाचं लंका युद्ध झालं त्यावेळेला प्रभू रामचंद्राने खरोखर त्या रावणाच्या बेंबीत बाण मारून त्या रावणाला गतप्राण केलेला आहे. असं सुद्धा आम्ही इथे चित्र हे रेखाटलेलं. अशी संपूर्ण रामायणाची माहिती आहे थोडक्यात शॉर्टकटमध्ये आम्ही दिलेली आहे.
खरंच छान. बघा, सगळ्यांना पाहावी आणि छान अशी मेहनत या ठिकाणी महादेव मामा आणि संपूर्ण परिवाराने घेतलेली जी आपल्याला पाहायला मिळते. बघा, महादेव मामा आहेत, आपले नंदकुमार आहेत, रघुवीर आहेत, चिरंजीवी असो, काकू असो, सगळ्यांनी, मामी असो, या सगळ्या परिवाराने ही मेहनत बघा, या सर्वांनी ही मेहनत घेतलेली आहे. इथे जयकुमार सुद्धा आहेत, या सर्वांनी ही मेहनत घेतलेली आहे बघा. आणि मामा, हे किती दिवस लागले आपल्याला?
चार दिवस लागले सजावट करायला.
चार दिवस, फक्त चार दिवस लागले. बघा, फक्त चार दिवसात यांनी हा संपूर्ण रामायण या ठिकाणी दर्शवलेला आहे. बघा, या ठिकाणी सुद्धा त्यांनी रामायण हे लिहिलेलं आहे. आणि आपण सुद्धा पाहत असाल ही रामलल्लांची अयोध्या नगरी आणि हा संपूर्ण रामायण. आपल्याला काय वाटतं ते आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये जय श्रीराम म्हणून लिहा. आपले कमेंट जरुरीचे आहेत. आणि मामा अजून आपल्याला काहीतरी सांगतायत.
आणि ही जर सर्व मेहनत जी घेतली सर्व आम्ही कुटुंबाने घेतली. आणि मेहनत घेत असताना जास्त श्रेय जे आहे ते नंदकुमारचं आहे, नंदकुमारचं आहे.
नंदकुमारने.
आणि आत्ताच आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्हाला गेली तीन वर्ष सतत एक नंबरचा आणि दोन नंबरचं पारितोषिक मिळत आहे.
अरे वा, छान.
तसं ह्या वर्षी सुद्धा एक वर्ष पारितोषिक दिलेलं आहे आम्हाला.
बघा, या वर्षी सुद्धा यांना प्रथम क्रमांक मिळालेला आहे. सलग तीन वर्ष यांना हा पहिला क्रमांक दिला जातोय. गेल्या वर्षी सुद्धा Decoration होतं ना? गेल्या वर्षी कोणतं होतं?
मा माऊलीची वारी.
पंढरीची वारी. बघा, पंढरपूर त्यांनी या ठिकाणी रेखाटलेलं आहे. जे वारीला कशा पद्धतीने जातात ते सासवड घाट वगैरे सगळं या ठिकाणी दर्शवलं होतं. प्रत्यक्षात रामायण हे आपल्याला या Decoration सजावटी निमित्ताने दर्शवलेलं पाहायला मिळालं. पुन्हा एकदा आपण बोलूया जय श्रीराम, प्रभू श्री रामचंद्र की आणि गणपती बाप्पा.
जय श्रीराम, जय
आपल्याला कसं वाटलं ते कमेंट्स करा कमेंट्स बॉक्समध्ये. बघा या ठिकाणी जटायू पक्षी सुद्धा युद्ध करताना रावणाशी ते दाखवलेलं आहे. Ram setu दाखवलेला आहे. शबरीची ही झोपडी म्हणजे शबरीची बोरं या ठिकाणी सुद्धा दाखवलेली आहे. पंचवटीची ही झोपडी आणि श्रीराम प्रभू सीतामाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खरंच छान वाटलं आपल्याला या ठिकाणी हे Decoration पाहून. आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि छान असंच Decoration आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे बघा, ही अयोध्या नगरी शरयू नदीच्या काठावर वसलेली आहे. खरंच अयोध्या नगरी ही शरयू नदीच्या काठावर वसलेली आहे. जशी अयोध्या नावाची नगरी तशीच मिथिला नावाची नगरी. अयोध्येला दशरथ राज्य करीत होता आणि मिथिलेला जनक राजा राज्य करत होता. हे सगळं यांनी या सर्व परिवारांनी रेखाटलेलं आहे. धन्यवाद देतो नंदकुमार तुमचं सर्वांचं, आणि त्यांनी आपलं सुद्धा धन्यवाद केलेला आहे.
धन्यवाद, तुम्ही पण आल्याबद्दल धन्यवाद.
चला आपल्या या व्हिडिओला बनून राहा आणि असाच एक तुम्हाला Decoration पाहायला मिळणार आहे अखंड जीवना कोळीवाड्यामध्ये. महादेव मामांची तर छान असं Decoration आपण पाहिलं अयोध्या नगरीत आणि ramayan त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि आपले दुसरे मामा नरेश मामा यांच्या घरी सुद्धा आलेला आहे आणि छान असं गणपती बाप्पाचं दर्शन यांच्या ठिकाणी सुद्धा होत आहे. आणि बघा हत्ती या ठिकाणी दाखवलेला आहे. छान इथे सुद्धा आपल्याला हे Decoration पाहायला मिळतंय गणपती बाप्पाचं. बोला ganpati bappa morya. आणि आपली छोटी कंपनी सुद्धा आहे तिथे. मामी आहे बघा, मामी आहे. मामा कुठे आहेत?
बोटीवर.
बोटीवर गेलेले आहेत. मामा बोटीवर गेलेले आहेत. मामांची बोट आहे, ट्रॉलर आहे आणि फिशिंगला गेलेले आहेत मामा. पुन्हा एकदा आपण छान असं दर्शन करतोय गणपती बाप्पाचं. जीवना कोळीवाड्यातले छान छान Decoration आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आत्ता आलेलो आहोत आपण आपल्या जीवना Koliwada येथील हरिदास भोईनकर यांच्या घरी सुद्धा आलेलो आहे आणि यांच्या घरचा गणपती बाप्पाचं सुद्धा आपल्याला छान असं दर्शन होणार आहे. आणि इथे आपल्याला एक Decoration सुद्धा पाहायला मिळतंय बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मेळावा आहे इथे दाखवलेला आहे त्यांनी. पण प्रथम आपण श्री गणेशाचं दर्शन करूया. हरिदास भोईनकर यांचं हे निवासस्थान. बोला ganpati bappa morya. छान या ठिकाणी सुद्धा मकर त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. चला Decoration सुद्धा आपण बघूया. छान असं हे Decoration आपल्याला पाहायला मिळेल. पण प्रथम आपण हरिदास मामा यांना भेटूया. मामा नमस्कार. हरिदास भोईनकर आणि त्यांची पत्नी मामी आपली जे पाहायला मिळत आहेत. आणि हे छोटे कंपनी आहेत सगळे जे आपण पाहतोय. जान्हवी भार्गवीने सुद्धा आणि निकिताने आता बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा छान असं दर्शन या ठिकाणी त्यांनी घडवलेलं आहे. बघा या ठिकाणी सगळं मंत्रिमंडळ बसलेलं आहे. मुख्यमंत्री Majhi ladki bahin yojana मेळावा या ठिकाणी त्यांनी डेकोरेट केलेला आहे. इथे आपल्याला आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा भाषण करायला उभे आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
छान असं भाषण सुद्धा या ठिकाणी ऐकायला मिळालं या Decoration निमित्ताने आणि गणपती बाप्पाच्या Decoration निमित्ताने हरिदास मामाने सुद्धा छान डेकोरेट केलेलं आहे. आणि मंत्रिमंडळमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे आपले देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत, देवेंद्रजी फडणवीस, गडकरी साहेब आहेत, अजितदादा आहेत, भरतशेठ गोगावले आणि आपले लाडके खासदार सुनीलजी तटकरे साहेब सुद्धा. हे मंत्रिमंडळ सगळं यांनी आपल्या हरिदास मामांनी आणि त्यांच्या परिवाराने या ठिकाणी दाखवलेलं आहे. चला पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पाचं दर्शन करूया. बोला ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया.